मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणुकीत विजय झाल्याबद्दल कल्याण पूर्व येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कचोरे शाखेतर्फे कल्याण जिल्हा प्रमुख अल्पेश भोईरसह निवडून आलेल्या व युवा सेनेच्या सर्व विजयी सदस्यांचा अभिनंदनाचे फलक लावून केक कापून फटाक्याची आतषबाजी करत जल्लोष साजरा केला. ह्यावेळी शाखा प्रमुख आसिफ शेख, हनुमान चौधरी, सागर कोकणे, ताहिर खान, अरबाज शेख, संजय कनोजिया, शकील खान, मुवी शेख, रामजी चौधरी, दीपक राम, साहिल शेख, सोहेल खान, दिलशाद खान, रुस्तम खान, जावेद शेख, फुरकान शेख आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Office office.
आवाज कुणाचा? ताकद कुणाची? जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा?